नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती घेतो आहे, ती म्हणजे पौष पौर्णिमेला आपल्याला काय काय सेवा करायची आहे. कारण बघा, ही पौर्णिमा जी आहे ती अत्यंत मह महत्त्वाची आहे, पौष महिन्यातील आहे आणि भरपूर लोकांचा असा गैरसमज आहे की पौष महिना सेवेसाठी चांगला नाही. पण मी याआधीसुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही बघू शकता की पौष महिना आपण काय काय केलं पाहिजे, काय कसा कशा पद्धतीने आपण सेवा केल्या पाहिजे, सगळ्या दृष्टीने हा महिना चांगला आहे. या पौर्णिमेला सुद्धा आपल्याला महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत, त्याच आपण या भागामध्ये बघूया. आता बघा की पौष पौर्णिमेला आपल्या आत्ता जी शाकंभरी नवरात्र चालू आहे त्याची समाप्ती आहे. म्हणजे ही जी नवरात्र आहे, भरपूर जणांना शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र याबद्दल माहिती असता असते, पण शाकंभरी नवरात्रीबद्दल बऱ्याच जणांना माहिती नाही. शाकंभरी नवरात्र म्हणजे नावातच आहे की जेव्हा अन्नधान्याची खूप कमतरता होती तेव्हा ही शाकंभरी देवी उत्पन्न झाली होती आणि तिला भरपूर शाक फुटले होते आणि सर्वांची अन्नधान्याची जी गरज आहे ती पूर्ण झाली होती. म्हणजेच आपल्याला म्हणजे बघा, या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या येतात, भरपूर खाण्यापिण्याची एकदम चंगळ असते असं म्हणता येईल, कारण सगळ्या पालेभाज्या या पिरियडमध्ये अवेलेबल असतात. तर अशा या देवीला किंवा आपण जे खातो, ज्या गोष्टी करतो त्याबद्दल कृतज्ञता आपल्याकडे असली पाहिजे आणि तीच व्यक्त करण्यासाठी आपण ही सेवा करत असतो. म्हणून पौर्णिमेला जी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती आहे त्या दिवशी आपल्याला एक तरी पाठ आवर्जून दुर्गा सप्तशतीचा करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, त्याचे नियम वगैरे सगळं मी सांगितलेलं आहे, पण एक पाठ आपल्याला नक्की करायचा आहे. तुमच्याकडून शक्य झालं तर नक्की करा, नाहीतर सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा तुम्ही वाचन करू शकता, नाहीच तुमच्याकडून झालं तर. तर ही एक सेवा आवर्जून आपल्याला करायची आहे. घरे घरोघरी ही नवरात्र बसत नाही. ही नवरात्र फक्त ज्या साडेतीन शक्तिपीठं आहेत तिथेच ही नवरात्र किंवा केंद्रा केंद्रांमधून सुद्धा ही नवरात्र बसवली जाते. तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता किंवा नैवेद्य वगैरे काय करायचं असेल ते करू शकता. घरीसुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता देवीला, जरी घट तुम्ही घरी आपल्या घरी घट बसत नसले तरी या शाकंभरी नवरात्रीचे आणि नवरात्रीच्या निमित्ताने आपल्याला एक पाठ तरी करायचा आहे दुर्गा सप्तशतीचा. नाहीच झाला तर सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं तुम्ही आपल्या कुलदेवतेच्या नावाने असा जपमाळ करू शकता. दुसरी महत्त्वाची जी सेवा आहे या दिवशी आपल्याला ती करायची आहे, ती सगळ्यांना माहिती आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणाची सेवा करतो. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक घरी आपण प्रत्येक स्वामी सेवक हा पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरी करत असतो. पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण कसा करतात याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. खूप साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्याला ही करायची असते. प्रदोष काळामध्ये आपल्याला हा सत्यनारायण करायचा असतो. ही छोटीशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्याला आपल्याला दर पौर्णिमेला करायची असते. या पौर्णिमेला सुद्धा न चुकता तुम्हाला घरच्या घरी सत्यनारायण हा करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीची खूप मोठी सेवा आहे. त्यामध्ये तुम्ही सत्यनारायण सत्यनारायणाच्या कथेसोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त, पुरुषसूक्त लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर यंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र हे सुद्धा ही सुद्धा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करू शकता. जिथे नारायण तिथे लक्ष्मीला यावंच लागतं, म्हणून सत्यनारायणाची सेवा आपल्याला प्रत्येकाच्या घरीही झालीच पाहिजे. तिसरी महत्त्वाची जी सेवा आपल्याला या महिन्या या दिवशी करायची आहे पौष पौर्णिमेला, ती म्हणजे की तुम्हाला माहिती आहे अखिल पूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले श्री खंडेरायांचा लग्न सोहळा ह्या पौष पौर्णिमेलाच झाला होता पाली या गावी. श्री म्हाळसादेवी आणि श्री खंडेराय यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. आपण या दिवशी कुळाचारसुद्धा करायचा आहे. आपलं आपण घरच्या घरी म्हणजे आपण चंपाषष्ठीला तळी उचलतो, फक्त तळी उचलायचा कार्यक्रम आपल्याला नाही करायचा आहे, आपल्याला नैवेद्य मात्र दाखवायचा आहे. आपल्याकडे घोंगडी असते ज्यावर आपण तळी उचलतो, ती घोंगडी आथरायची, त्यावर आपण नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य म्हणजे सहा भाकरी आपण करत असतो, बाजरीच्या भाकरी, त्यावर भरीत किंवा सगळा जो नैवेद्य, सगळा जितका नैवेद्य तुम्ही केला तर प्रत्येक भाकरीवर, आणि त्यानंतर दिवा रोडगा आपण करतो थोडीशी हळद टाकून, असे सहा दिवेसुद्धा आपल्याला करायचे आहे आणि तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. प्रत्येकाला माहिती असेल, आपण कुळाचार सगळेजणच करतो, तर या दिवशी आवर्जून आपल्याला कुळाचारसुद्धा करायचा आहे. श्री खंडेराय आणि म्हाळसादेवी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता याच पवित्र दिवशी, तीच पौष पौर्णिमा, म्हणून आपण कुळाचार त्या निमित्ताने करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला खंडेरायांचा टाक प्रत्येकाच्या घरी असतो, कारण कुलदेवाचा टा टाक हा सगळ्यांच्या घरी आहे. तर खंडेरायांचा टाक आपल्याला पहिले तामणात घ्यायचा, त्यावर पुरुष सुक्ताचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून दुसऱ्या तामणामध्ये घेऊन आपल्याला आपण जसं कुंकुमार्चन करतो तसं आपल्याला श्री खंडेरायांच्या टाकावर आपल्याला हळदीचं अर्चन करायचं आहे. म्हणजे तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून थोडी थोडी हळद आपण त्या टाकावर टाकून एकशे आठ वेळा आपल्याला हळदीचं अर्चन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो तसंच आपल्याला तुम्हाला माहिती आहे की भंडार, बेल भंडार हा अत्यंत प्रिय आहे खंडेरावांना, म्हणून हळदीचं अर्चन आपल्याला खंडेरायांच्या टाकावर करायचं आहे. आवर्जून ही सेवा करा, खूप पॉझिटिव्हिटी येईल, खूप छान वाटेल. आणि कुळाचार करणं खूप महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांना याआधीसुद्धा बऱ्याचदा मी तुम्हाला सांगितलं आहे की कुळाचार आपल्याकडून व्हायला पाहिजे. तर आणि शक्य झाल्यास या दिवशी पिवळं वस्त्र, देवाला पिवळं वस्त्र, पिवळी हळद, पिवळी फुलं, पिवळं जे काही तुम्ही प्रसादात पिवळ्या कलरचं काही करता येईल तर ते तुम्ही करू शकता. तर पिवळं पिवळं जर तुम्ही केलं नसेल तर काही हरकत नाही, पण या दिवशी पिवळ्या गोष्टीलासुद्धा मान आहे. आणि लक्ष्मीचा दिवस साक्षात पौर्णिमा आहे, लक्ष्मीप्राप्तीची सुद्धा आपण सेवा करतो म्हणूनच, आणि खंडेरायांनासुद्धा पिवळा कलर आवडतो, त्यामुळे आपल्याला पिवळं पिवळं जर तुम्हाला पिवळं वस्त्र परिधान करून करता आलं तर अतिउत्तम. त्यानंतर चौथी महत्त्वाची सेवा म्हणजे पितरांची सेवा. पौष महिन्यामध्ये पितरांची सेवा करतात. ज्यांनी पितृतर्पण केलेलं नाही किंवा पितरांची सेवा करण्याचं राहिलेलं आहे ते पित भरपूर प्रमाणात लोकं पितरांची सुद्धा सेवा करण्यासाठी हा महिना अत्यंत उपयोगी आहे, म्हणून या दिवशी तुम्ही पितरांची सेवासुद्धा करू शकता.
नाहीच काही जमलं तर आपल्या नित्यसेवेमध्ये पितरांची पित्र पितृस्तोत्र हे दिलेलं आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. आणि पंचमहायज्ञ तर मी बऱ्याचदा तुम्हाला याआधी सांगितलं आहे, पंचमहायज्ञ तरी पंचमहायज्ञ या दिवशी तरी करायचं विसरू नका. तसं तर आपल्याला रोज करायचा असतो, पण पंचमहायज्ञ या दिवशी करा. म्हणजे या दिवशी बघा बघा पौषपौर्णिमा किती प्रभावशाली आहे. या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करता येते, कुलदेवतेची सेवा तुमच्याकडून घडेल, शाकंभरी मातेची सेवा तुमच्याकडून घडेल आणि पितरांची सुद्धा सेवा तुमच्याकडून घडणार आहे. म्हणून अत्यंत पवित्र असा सुंदर असा हा दिवस आहे. या दिवशी ह्या सेवा नक्की करा, नक्की तुम्हाला पॉझिटिव्हिटी दिसेल, जाणवेल आणि अनुभूतीसुद्धा येईल. इतक्या ह्या महत्त्वाच्या सेवा आहे. पौष पौर्णिमाला पौषपौर्णिमेला नक्की सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन नक्की ह्या सेवा करायला विसरू नका. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.